नमस्कार मंडळी पुन्हा एकदा स्वागत करतो आमचा आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये मित्रांनो आपल्या सर्वांचा लाडका बाकासूर ज्या मैदानात जातो आहे त्या मैदानात मित्रांनो गुलाल घेतोय चांगल्या अशा फॉर्ममध्ये नेहमीप्रमाणेच आहे बाकासूर आणि आतुरता असतेच की बाकासूर आता कोणत्या मैदानात पडणार तर मित्रांनो बाकासूर आता येणाऱ्या पाच तारखेच्या मैदानात आपला पलताण दिसणार आहे नक्की कोणतं मैदान ते बघूया मित्रांनो आत्तासुद्धा चोरडेच्या मैदानामध्ये मला वाटतं अजूनपर्यंत बाकासूरने सगळं सहा वेळा पडला आहे सहा वेळा गुलाल घेतला आहे हा विक्रम आहे बाकासूरच्या नावावरती आत्ता आपला मित्रांनो पाच तारखेला आपला बाकासूर दिसणार आहे वनश्री केसरी भव्य दिव्य ओपन बैलगडा शर्यत मैदान एम एम नाना यांच्या वाढदिवसानिमित्त मित्रांनो मैदान संपन्न होणार आहे पेटनाका तालुका वालवा जिल जिल्हा सांगली तर मित्रांनो या मैदानात बाकासूरचा पायरा कोण असू शकतो तर मित्रांनो आपण जर बघायला गेलो सुद सुद तर एम एम नाना पेठ यांचा मित्रांनो राजा जो टॉपचा नंदी आहे राजाने बाकासूर कदाचित हा सुद्धा मित्रांनो पायरा आपला पळताना दिसू शकतो तुफान असं स्पीडला सुद्धा गाडीला तर कशी वाटली व्हिडिओ व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा चॅनलला सबस्क्राईब करा आणि मित्रांनो या मैदानात बाकासूर नक्कीच येईल आणि संबोध पहिला त्याचा राजा असू शकतो